परत आता आणि दौरे आता उद्यापासून.
7 तारखेला.
7 तारखेपासून.
हो.
7 तारखेपर्यंत बैठका सुरू असतात.
9ला कोल्हापुरात.
9 तारखेला.
9 तारखेला.
9ला, 8ला Sangli.
कुठं कुठं बैठक केली कोल्हापूरला?
नाही, ते रॅल्या आहेत ना.
हां.
बाकी काय नाही सांगता येत मला. जिल्ह्यातले शहरात येणार सगळे.
अच्छा.
दसरा चौकात होईल असं. मागची सभा पण दसरा चौकात झाली.
हां,
हम्म.
चौकातच होईल.
दसरा चौकातच मोठा चौक तोच आहे मग.
दसरा चौकच.
दसरा चौक.
जिल्ह्यातल्या एका जागेवर येणार सगळे तिथे शहरात.
आणि 8ला Sangli.
8ला Sangli.
8लाच आहे ना?
हो, 7ला सोलापूर, 8 Sangli, 9 कोल्हापूर, 10 Satara, 11 Pune, 12 नगर, 13 Nashik.
हो, 8ला Sangli, 7ला सोलापूर, 8 Nashik.
Vidarbha आणि खानदेश बी टाकून घ्यावं लागेल.
हो.
त्या लोकांचं लय ओरडू यायला लागले.
हो, त्यांची इच्छा
पहिल्या टप्प्यात.
म्हणतात आम्हाला सोडायला लागला तुम्ही तिकडं तिकडं हो.
नागपूरपर्यंत जावं तुम्ही Patil, त्यांची इच्छा नागपूरपर्यंत जावं.
आज बी आलते ना नागपूरला, नंदुरबार, जळगाव. 3-4 दिवस मध्ये सोडा मला.
17, 18.
कोल्हापूरला खूपच पूर आला ना.
हो, खूप.
पूर भरपूर आहे.
धरणाचं बघावंच लागेल काय ते. धरणाच्या मागेच लागलो मला है ना. आणि ते धरणाचं
फार फार नुकसान झालं.
परिणाम
शेतीचं नुकसान झालं.
ते धरणाचाच परिणाम आहे ना.
हो, अलमट्टी.
दुसरा तर दुसरा तर नाही परिणाम.
अलमट्टी धरणाचं.
नाही.
ते अलमट्टी हिप्परगी.
बाकीचे मग नदीवर जे पूल बांधले, त्या पुलाच्या दोन्ही बाजूला जे भराव टाकले ते भराव त्याला तेवढेच करणार.
साहेब, पण ते एक आम्ही बघितलं, आमच्या नद्या खोल आहे तिकडं, तुमच्या तितक्या खोल नाही वाटल्या आम्हाला.
हो.
हे पण रुंदीला जास्त आहेत ना आमच्या.
रुंदी रुंद आहे.
पाणी आल्यावर खोली काय गरज?
एवढ्या मोठ्या धरणापुढं
भरपूर खोल
तुमच्या फेसबुकवर नाही का कोण?
उभं काय करणार?
आहे. तुमच्यापेक्षा जास्त खोल आहे.
फेसबुकला नाही. नको रे.
एवढ्या मोठ्या पाण्याला
पाणी जास्त आहे ना.
होय, रुंदी पण जास्त आहे आमच्याकडे.
उभं करतो.
काय महत्वाचं नाही
एक एक 300-300 मीटर,
पुलाची उंची पण जास्त आहे.
होय.
400-400 मीटर नदीची एक एक ठिकाणी हे आहे.
महत्वाचं नाही ना.
आमच्या तालुक्यामध्ये जे पाणी येते की नाही, ते आंबोली घाटापासून ते
आणि पण
जास्त नाही ना.
महाबळेश्वरपर्यंत सह्याद्रीचा डोंगर आहे की नाही,
अरे बाप,
पडते व्हिडिओ तेवढा.
127 किलोमीटर मधलं पाणी.
127 ना 220 किलोमीटर.
हा 200, हा 220 बरोबर.
आणि त्या पाण्याला फोर्स पण असेल चांगला.
आंबोली घाट ते महाबळेश्वर असं 220 किलोमीटर आहे डोंगर. त्या 220 किलोमीटर डोंगरावरती सगळं पाणी शिरोळ तालुक्यात येतं सगळ्यांना. तिकडून कृष्णा शेवटची नदी तिकडची आणि इकडून दूधगंगा, सगळं पाणी गेलं.
नाही सर, धरणाकडे बघितलं पाहिजे. त्यांना काहीतरी नियम घालून दिले बरोबर राहते. म्हणजे तुमचं पाणी सोडत जा, तुमच्यामुळे आमच्यावर काय परिणाम होतो.
हो.
ते सांगितलंय गौरव CWC की 516 पर्यंत ठेवायचं तुम्ही 20-24 पर्यंत, ऑगस्ट 20 पर्यंत,
लेवल
हम्म.
पण ते भरूनच घेतात.
नाही, त्याला थोडंच सांगायला लागेल, त्याला ढोलकच मारायला लागेल.
हा. आणि काय आमच्याकडे जमिनीचं क्षेत्र कमी आहे शेतकऱ्यांना, म्हणजे अत्यल्प भूधारकांची संख्या जास्त आहे.
हम्म.
आणि तेवढीच जमीन असते, ती सगळी पाण्याखाली गेली त्या सगळे वर्ष 1.5 महिने.
हम्म. मला मला सांगा, ते लय नुकसान होणार त्याला.
हो.
ते दरवर्षी ऐकायला येतं ना, म्हणजे आता ठीक आहे, एखाद्या वर्षी ठीक आहे.
दरवर्षी दरवर्षी.
आमच्या कोल्हापूरला 5-6 एकराचा मालक म्हणजे मोठा शेतकरी समजतो.
हम्म.
इतके जमिनी क्षेत्र कमी झाले.
पुण्यात पण हे झालं मग तसं आमच्या भागात थोडं कमीच होतं.
हम्म.
आम्हाला तर एकही वाहून मोठा पाऊस होत नाही, रिमझिम पावसावर आहे.
हम्म. रिमझिम पावसाळ्यात
आमच्या Parbhanii त बी असं म्हणजे रिमझिमच आहे,
हो, रिमझिम.
आता तुमच्याकडे परतीचा मान्सून चांगला होईल,
ठोक पाणी नाही आलं.
हो, परतीचा येईल पण तो पिकाची नासाडी करतो.
मग ते सुगी सुगी सगळी सोयाबीन पूर्णच घालते मग आमची.
सोयाबीनचं क्षेत्र मोठं आहे, कापसाचं क्षेत्र, हो, नुकसान करायला येतं.
नुकसान करायलाच येते ते.
म्हणजे या 5-7 वर्षात असं व्हायलं की खळं काढण्याच्या टायमात पाऊस पडणार, खळं काढायला टायमात पाऊस पडणार.
पण आता संपूर्ण महाराष्ट्रात सगळीकडे पिकं चांगली आहेत. सगळी.
पिकं चांगली आमच्याकडे रिमझिम पावसावरच आहे.
पण पिकं चांगली आहेत
आज 29 दिवसात आम्हाला फक्त 54 मिलीमीटर पाऊस झाला.
एवढंच.
29 दिवसात, 1 जुलैपासून ते 29 जुलैपर्यंत 54 मिलीमीटर पाऊस. रोज 3 मिलीमीटर, 5-4 मिलीमीटर, कधी कधी.
आमच्या 200-200 मिलीमीटर पडायला नुकसान.
सलग 8 दिवस आमच्यात 154, 150, 200 मिलीमीटर चालू होतं सलग 8 दिवस.
एक एक रात्रीत 10-10 फुटानं धरणं वाढायला लागली. एक एक रात्रीत 10-10 फूट पाणी यायला लागलं धरणात.
लोणावळ्यात तर परवा एका रात्रीत 300 मिली पाऊस पडला.
हो,
होय. आम्ही त्या दिवशी तर होतो, परत येत होतो.
आम्ही चाललो होतो Mumbai ला, ट्रॅफिक जाम झाल्यामुळे आम्ही थांबलो लोणावळ्यात.
Mumbai ला.
त्या दिवशी रात्री 300 मिली पाऊस पडला.
भयानक म्हणजे भयानक पाऊस.
300 मिलीमीटर.
हो.
जातो बरं नाही.
सगळ्यांनी घातलं.
नाही.
सगळे टोटल रेनफॉल 54.8
हम्म. आता आमच्या गोदापट्ट्यामध्ये सारखाच पाऊस आहे, म्हणजे चांगला आहे तिथे.
आणि
आमच्या भागामध्ये जरा त्या कमी व्हायला पाऊस.
सरासरीच्या 38% पाऊस पडला जुलैमध्ये.
हम्म.
154 पॉईंट झाले.
पण आज आता धाराशिवला चांगला पाऊस झाला, कोकणात मोठा पाऊस झाला
हम्म.
हा, बोला ना.
हम्म.
धाराशिवला तिथं.
होय, धाराशिवला.
हो,
त्यामुळे आम्हाला अजून अर्धा तास उशीर झाला, झालं पाऊस लवकर आलं.
शुभेच्छा भेट
ते फास्ट नाही,
पावसात.
4ला निघालोय आम्ही, 4:15ला जयसिंगपूरवरून.
4ला नाही. हम्म.
आणि येताना 15 मिनिटं सोलापुरात पत्रकार गाठ पडला.
बर.
ते थांबत थांबत.
तिथं कुंथलगिरी फाट्याला आणि 5-10 मिनिटं गेली.
पाठवतो.
पण मला वाटतं 4-4.5 तासात आल्यासारखं आलोय आपण.
मध्ये बसायचं काही चर्चा करायला.
बाहेर या म्हणलं, बाहेर बाहेर या म्हणलं, बाहेर.
आमचा ड्रायव्हर
कळालं ते त्यांना.
नाही, हा, गाडीत नाही, तुमचा फोन त्याच्यावर 3:31ला.
काय केलं की
संघर्ष योद्धे Manoj Jarange patil आणि राजू शेट्टी, खासदार राजू शेट्टी यांची भेट झालेली आहे आणि त्या भेटीमध्ये काय निष्पन्न होतंय त्यांच्याशी संवादही आपण साधणार आहोत आणि पुन्हा थोड्याच वेळामध्ये आपण लाईव्ह येणार आहेत.
मला कॅमेरा मला आला.
हे सर्व दृश्य सध्या पाहतोय Antarvali सराटीतले आहेत. Antarvali सराटीतलं प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतोय आणि सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange patil यांची आणि खासदार राजू शेट्टी यांची भेट झालेली आपल्याला पाहायला मिळते आहे.
किती वाजता पोहोचताय तुम्ही? मी आता आठवण करून ठेवतो.